नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nurses Guidance Point YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण व आयुष विभाग म्हणजेच काय D M E R. Okay, तर बघा D M E R तर्फे काल दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी एक सूचना निर्गमित केलेली आहे. ओके, तर ही सूचना कशाच्या निर कशाच्या संदर्भात आहे आणि या सूचनेचा काय अर्थ निघतो हे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा, सूचनेचा जो विषय आहे तो काय आहे, स्पर्धा परीक्षा दोन हजार तेवीस आणि कागदपत्र पडताळणी दोन हजार तेवीसच्या संदर्भात ही सूचना D M E R तर्फे काढण्यात आलेली आहे. तर आपण सूचनेचे जे काही ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या आपण वन बाय वन बघून घेऊयात. तर बघा, जी सी ओ टी स्पर्धा कॉट ट्वेंटी ट्वेंटी थ्रीच्या उमेदवारांना कळवण्यात येते की खालील नमूद बाबींच्या अनुषंगाने यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. ओके, तर बघा सी ओ टी तर्फे जे बघा तुमची D M E आरची एक एक्झाम झालेली होती. ओके, मल्टिपल पोस्टसाठी एक्झाम झालेली होती, त्यामध्ये स्टाफ नर्स पोस्टची सुद्धा एक्झाम झालेली. त्यानंतर स्टाफ नर्स पोस्टचे रिझल्ट लागलेला, रिझल्ट लागल्यानंतर मे मेरिट लिस्ट लावण्यात आली, मेरिट लिस्ट लावल्याच्या नंतर सिलेक्शन लिस्ट लावण्यात आलेली. ओके, त्यानंतर तुमचा डी व्ही झालेला, डी व्ही झाल्याच्या नंतर परत आता सेकंड डी व्हीसाठी सुद्धा एक नोटिफिकेशन आलेला होता. त्या संदर्भात सुद्धा मी एक व्हिडिओ तयार केलेला होता आणि तो माझ्या चॅन चॅनलला पोस्ट केलेला होता. ओके, तर बघा त्यानंतर परत अजून एक सूचना आलेली आहे. ओके, तर या सूचनेमध्ये नेमकं काय दिलेलं आहे तेच बघणार आहोत. तर बघा, पहिले पहिला मुद्दा काय आहे, आर्थिक दुर्बल घटक म्हणजेच काय ई डब्ल्यू एस कॅन्डिडेट्स आहेत. ज्या कॅन्डिडेट्स ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला आहे त्याकरिता ही पहिली सूचना आहे. ओके, तर बघा ई डब्ल्यू एस म्हणजेच काय आर्थिक दुर्बल घटक या प्रवर्गातील उमेदवारांनी प्रमाणपत्र पडताळणीसाठी अर्ज भरण्याची अंतिम तारीख पंचवीस पाच दोन हजार तेवीस ही तारीख ग्राह्य न धरता सन दोन हजार तेवीस चोवीसचे ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यासाठी महा माननीय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई येथे मूळ अर्ज क्रमांक चौसष्ट बाय ट्वेंटी ट्वेंटी फोरनुसार अर्ज दाखल केला होता. तर बघा बघा हे जे ई डब्ल्यू एस कॅटेगरीचे जे कॅन्डिडेट्स होते त्यांना काय म्हटलेलं गेलं होतं, त्यांचा जो सर्टिफिकेट आहे तो केव्हापर्यंतचा व्हॅलिड कन्सिडर करण्यात येणार होता, पंचवीस पाच दोन हजार तेवीसचा, म्हणजे जो एक्झाम फॉर्म भरायची जी शेवटची दे तारीख होती त्याच तारखेचा त्यांचा त्याच्या पूर्वीचा त्यांचा सर्टिफिकेट असायला पाहिजे होता. परंतु यामध्ये कसं झालं की काही ओ बी सी कॅन्डिडेट्स होते की त्यांना त्यांचा जो प्रमाणपत्र होता त्यामध्ये सन दोन हजार तेवीस चोवीसचा प्रमाणपत्र ॲक्सेप्ट करण्यात आलेला होता. परंतु ई डब्ल्यू एस कॅन्डिडेटच्या संदर्भात कसं झालेलं होतं की पंचवीस पाचपर्यंतचाच कन्सिडर करण्यात आलेला होता. त्यामुळे त्यामुळे काय झालं की पंचवीस पाच दोन हजार तेवीसच्या नंतर काही कॅन्डिडेट्सचे प्रमाणपत्र इश्यू केला करण्यात आलेले होते, त्यामुळे त्यांना या प्रक्रियेत म्हणजे अपात्र ठरवण्यात आलेला होता. ओके, तर अपात्र ठरवण्यात आलेला होता, त्या कारणाने त्यांनी काय केलं, मॅट कोर्ट मुंबई जो आहे ना, mat court, okay, mat court मुंबईमध्ये अर्ज क्रमांक चौसष्ट बाय दोन हजार चोवीसनुसार एक अर्ज दाखल केला होता. सदर अर्जाचा निकाल दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस रोजी लागला असून माननीय न्यायाधिकरणाने सन दोन हजार तेवीस चोवीसचे ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र ग्राह्य धरण्याचे आदेश दिले आहेत. ओके, तर बघा सोळा चार चोवीसला त्याचा रिझल्ट आला आणि रिझल्टमध्ये काय सांगण्यात आलेला मॅट कोर्टातर्फे की जो तुमचा सर्टिफिकेट असेल तो दोन हजार तेवीस चोवीसचा व्हॅलिड असणार. ओके, तर त्यानुसार ज्या उमेदवारांनी सन दोन हजार तेवीस चोवीसचे ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र सादर केले आहे अशा उमेदवारांना गुणवत्ता यादीत पात्र करण्यात आलेले आहे. ओके, तर बघा आता ज्यांचे सर्टिफिकेट पंचवीस पाच दोन हजार तेवीसच्या नंतर इश्यू करण्यात आलेले होते तर अशाही कॅन्डिडेट्सला आता भरती प्रक्रियेसाठी गुणवत्ता यादीत पात्र करण्यात आलेला आहे. ओके, मग त्यानंतरची सेकंड बाब काय म्हटलेली आहे, सामान्य प्रशासन विभाग एकोणवीस डिसेंबर दोन हजार अठरामध्ये शासन सेवेत सरळ सेवा भरतीसाठी समांतर आरक्षण कार्यान्वित करण्याबाबत कार्यपद्धती विहित करण्यात आली आहे. ओके, सामान्य प्रशासन विभागाच्या पत्र परिपत्रकातील कार्यपद्धतीनुसार अंशकालीन प्रवर्गातील पदे व त्या त्या सामाजिक प्रवर्गातील उमेदवारांना वाटप करण्यात येत आहे. तर बघा ज्या व्यक्तींना म्हणजे बघा प्रत्येक कॅटेगरीला, जसा ओ बी सी कॅटेगरी असेल किंवा एस सी कॅटेगरी असेल किंवा एस टी कॅटेगरी असेल, प्रत्येक कॅटेगरीमध्ये समांतर आरक्षणामध्ये पार्ट टाईम ग्रॅज्युएटचा एक कोटा देण्यात आलेला होता. ओके, पार्ट टाईम ग्रॅज्युएटचा कोटा देण्यात आलेला होता म्हणजेच काय, अंशकालीनचा एक कोटा तयार केलेला आहे. परंतु जेव्हा अंशकालीनचे उमेदवार सापडलेच नाही, उमेदवार आहेतच नाही, तर त्या कंडिशनमध्ये काय केलेलं आहे की जो सामान्य प्रशासन विभागाचा एकोणवीस डिसेंबर दोन हजार अठराचा जो जी आर आहे त्यानुसार त्या जागा त्याच कॅटेगरीमध्ये कन्वर्ट करण्यात येणार आहेत आणि कन्वर्ट करून बाकीचे जे उमेदवार आहेत वेटिंगमध्ये त्यांना देण्यात येणार आहे. ओके, त्या ठिकाणी पोस्टिंग देण्यात येणार आहे. ओके, मग त्यानंतरचा मुद्दा क्रमांक तीन काय आहे, समांतर आरक्षणाची पदे भरल्यानंतर सिलक शिल्लक राहिलेली समांतर आरक्षणाची पदे आणि परिचर्या पदाचे आदेश निर्गमित केल्यानंतर जे उमेदवार रुजू झाले नाहीत अशा उमेदवारांच्या जागेवर गुणवत्ता यादीतील पुढील उमेदवारांना नियुक्ती देण्यात येणार आहे. तर बघा ज्या कॅटेगरीमध्ये समजा जर काही वॅकन्सीज म्हणजे वॅकेंट असणार, ओके, कोणतीही पर्टिक्युलर एक कॅटेगरी समजून घ्या, जसे की ओबीसी कॅटेगरीमध्ये जर काही वॅकन्सीज जर वॅकेंट असणार किंवा काही वॅकन्सीज जशा ह्या अंशकालीनच्या वगैरे ज्या वॅकन्सीज कन्वर्ट झाल्या त्यानंतर, किंवा ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झालेला, ऑलरेडी सिलेक्शन झालेला, त्यांनी डी व्हीसुद्धा अटेंड केला, परंतु त्या ते उमेदवार त्या जागेवरती रुजू झाले नाहीत, तर त्यामुळे काय झालेलं आहे की जागा वॅकंट राहिलेली आहे. ओके, तर वॅकंट असल्यामुळे काय होणार आहे की जे वेटिंगचे कॅन्डिडेट्स असणार त्यांना काय करणार, त्या ठिकाणी प्रमोट करण्यात येणार आणि त्यांचं सिलेक्शन करण्यात येणार आहे. ओके, तर या प्रकारची सूचना होती. ओके, तर बघा या सूचनेसोबतच D M E R तर्फे एक काल रिवाइज्ड सिलेक्शन लिस्ट सुद्धा लावण्यात आलेली आहे. तर आता आपण रिवाइज सिलेक्शन लिस्ट बघून घेऊयात. ओके, तर बघा तुम्हाला या ठिकाणी D M E R म्हणजे medical education research and Ayush मुंबईचा हे एक पी डी एफ दिसतोय. ओके, पोस्ट नेम काय आहे, स्टाफ नर्स आणि टोटल पोस्ट किती आहेत, चार हजार एकशे तेवीस. ओके, तर यामध्ये आता बघा काय झालेलं आहे की या परिपत्रकानुसार म्हणजे या सूचनेनुसार काय झालेलं आहे की जे वॅकेंट पोस्ट होत्या, ओके वॅकेंट पोस्ट आहेत आणि काही पोस्ट कन्वर्ट करण्यात आलेल्या आहेत, जे लोक जॉईन झालेले नाही त्यामुळे ज्या पोस्ट वॅकेंट राहिलेल्या आहेत त्या वॅकेंट पोस्टवरती काही लोकांना आता पात्र ठरवण्यात आलेलं आहे. इवन ई डब्ल्यू एस कॅन्डिडेटला सुद्धा पात्र ठरवण्यात आलेलं आहे. तर आता नेमकं काय होणार, याच्या पुढे काय, याच्या पुढची प्रोसिजर काय असणार, तर बघा ही जी रिवाइज सिलेक्शन लिस्ट लावलेली आहे ना, ओके रिवाइज सिलेक्शन लिस्ट लावलेली आहे, तर यानुसार तुम्हाला आता तुमचा नाव शोधायचा आहे आणि या ठिकाणी जो रिमार्क दिलेला असेल, ज्यांच्या ठिकाणी या ठिकाणी रिमार्क आलेला असेल तर त्या विद्यार्थ्यांना परत डी व्हीसाठी हजर राहायचे आहे. ओके, तर असे कोणते कोणते कॅन्डिडेट्स असू शकतात ते आपण वन बाय वन बघून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला स्क्रॉल डाऊन करावं लागेल. ओके, तर बघा हे तेहतीस नंबरचा जो कॅन्डिडेट आहे सिमरन उस्मान शेख, तर बघा सिमरन उस्मान शेखने काय कोणती कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला होता, ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला होता. परंतु त्यांचा पूर्वी काय काय झालेला असेल की ई डब्ल्यू एसचा सर्टिफिकेट जो असेल तो पंचवीस पाचच्या नंतरचा असेल, म्हणून त्यांना not eligible घोषित करण्यात आलेला होता. परंतु आता जो नवीन सूचना आलेली आहे त्यानुसार बघा या ठिकाणी त्यांना काय दिलेला आहे, एक रिमार्क दिलेला आहे, म्हणजेच E W S certificate dated काय सत्तावीस सात दोन हजार तेवीस. बघा पंचवीस पाचच्या नंतरचा आहे, म्हणजे यापूर्वी काय झालेला होता त्यांना not eligible करण्यात आलेला होता, परंतु आताच्या नवीन लिस्टनुसार यांना इलिजिबल करण्यात आलेला आहे. तर यांना काय करायचं आहे, डी व्हीसाठी हजर राहायचं आहे. ओके, तर त्याचप्रमाणे अजून बाकीचेही आपण कॅन्डिडेट्स बघून घेऊयात. तर बघा या ठिकाणी दिव्यांग सर्टिफिकेटचा आहे. ओके, त्यानंतर बघा आपण जसं जसं स्क्रॉल डाऊन करणार तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला भेट म्हणजे बरेचसे कॅन्डिडेट्स असे भेटून येणार की ज्यांना बोलवण्यात आलेलं आहे. ओके, तर यासाठी आपल्याला बरेच म्हणजे पी डी एफ खाली जावं लागेल, म्हणजे तुमच्या नावासमोर तुम्हाला चेक करावं लागेल की बेसिकली बोलवण्यात आलेला आहे की नाही आलेला आहे. तर ओके, हां, तर बघा या ठिकाणी फोर एट नाईन नंबरचा जे विशाल अनिल सिंग जयवार, ओके, तर हा जो कॅन्डिडेट आहे तो कोणत्या कॅन कोणत्या कॅटेगरीसोबत बिलॉंग करत आहे, ई डब्ल्यू एस कॅटेगरीसोबत बिलॉंग करत आहे आणि यांचं सिलेक्शन कुठून, इलिजिबल फॉर ओपनमधून सिलेक्शन झालेलं आहे. आणि ई डब्ल्यू एस सर्टिफिकेटचा सेम मुद्दा होता यांचा, यांचा काय झालेला होता की पंचवीस पाचच्या नंतरचा हा सर्टिफिकेट आहे. ओके, तर यानंतरच्या नवीन लिस्टमध्ये यांना आता हे करण्यात आलेलं आहे. ओके, त्यानंतर परत तुम्हाला असं स्क्रॉल डाऊन करून बघू शकता, तुम्ही तुमच्या नावासमोर बघू शकता. ओके, काही candidate S C S T कॅटेगरीचे पण असू शकतात. ओके, हां, तर बघा ज्यांचा सिरियल नंबर बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकत असणार तेराशे बासष्ट, मीनाक्षी थानसिंग बोपचे नाव आहे यांचं. यांना कोणत्या कॅटेगरीमधून किंवा कोणत्या कोट्या थ्रू यांना सिलेक्शन देण्यात आलेलं आहे? अगेन्स्ट स्पोर्ट पर्सन वनमधून यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर यांनासुद्धा डी व्हीसाठी हजर राहावं लागणार. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता against sport person two three four असं दिलेलं आहे. ओके, तर त्यानंतर बघू शकता मित्रांनो या ठिकाणी सोळाशे स सत्याहत्तर नंबर ज्यांचा आहे शीतल विलास तावडे. ओके, तर ह्या कोणत्या कॅटेगरीसोबत बिलॉंग करतात? ओपन कॅटेगरीमधून बिलॉंग करतात. तर बघा यांचं सिलेक्शन कुठून झालेलं आहे? Against not joint open woman four. तर बघा एक कॅन्डिडेट अशी असेल ओपन कॅटेगरीच्या वुमन रिझर्वेशनमधून सिलेक्शन झालेला होता. ओके, वुमन रिझर्वेशनमधून सिलेक्शन झालेला होता, परंतु त्यांनी जॉब जॉईन केलेला नाही. तर अशा जागेवरती मग कोण्या कोणाला घेण्यात येणार आहे? शीतल विलास तावडे या कॅन्डिडेटला घेणार येणार आहे. तर त्यानंतर बघा या ठिकाणी against not open joint five Prasad Raju Jadhav यांना घेण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचं सिलेक्शन होत आहे. ओके, तर बघा बेसिकली सांगण्याचा अर्थ हेच आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला रिमार्क लिहून दिसत आहे, ओके, रिमार्क लिहून दिसत आहे, तर अशा कॅन्डिडेट्सलाच आता समोरच्या डी व्हीसाठी हजर राहावं लागणार आहे. ओके, तर बघा मित्रांनो या ठिकाणी आता मी बऱ्याच विद्यार्थ्यांचं मत घेतलं की बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला डी व्हीकरिता बोलवण्यात आलेलं नाही. ओके, डी व्हीकरिता बोलवण्यात आलेला नाही, बट स्टील आमच्या नावासमोर अब्सेंट रिमार्क देण्यात आलेला आहे. ओके, कोणता रिमार्क आहे? अब्सेंट रिमार्क देण्यात आलेला आहे. तर अशा सिच्युएशनमध्ये आम्ही काय करायचं? तर अशा सिच्युएशनमध्ये तुम्हाला मी एक सजेशन देऊ शकतो की ज्या ज्या लोकांसोबत असा प्रॉब्लेम झालेला आहे की जे ऑलरेडी ज्यांना बोलवण्यात आलेलं नव्हतं बट स्टील त्यांच्या नावासमोर अब्सेंटचा रिमार्क आहे, तर अशा लोकांनी एक ग्रुप तयार करावा आणि ग्रुप तयार केल्यानंतर सगळ्यांनी मिळून एक डी एम ई आरकडे एक रिप्रेझेंटेशन प्रेझेंट करावा. ओके, की बाबा आमच्यासोबत असा चुकीची म्हणजे चुकीचं झालेलं आहे, तर यामध्ये तुम्ही जे काही तुमच्याकडून चूक घडलेली आहे तर त्यामध्ये करेक्शन करण्यात यावा आणि आम्हाला त्यानंतर जर आमचा जर नाव चान्स जर येत असेल, आमच्या नावासमोर जर काही आमचा जर काही चान्स होत असेल तर आम्हाला त्या ठिकाणी इलिजिबल करण्यात यावं, असं तुम्ही एक रिप्रेझेंटेशन देऊ शकता. ओके, तर या प्रकारची माहिती होती मित्रांनो डी एम ई आरच्या संदर्भात. तर ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच जर तुमच्या काही क्वेरीज असणार तर ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर तसेच मित्रांनो नर्सेस गायडन्स पॉईंट तसेच मित्रांनो नर्सेस गायडन्स पॉईंट यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओंचा नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलपर्यंत इझिली भेटणार. ओके, तर भेटूया नेक नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तेव्हापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.